नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण बघू अपरिमेय संख्या म्हणजे काय. हा अपरिमेय संख्या तर ज्या संख्या अंश भागिले छेद, अंश भागिले छेद ह्या स्वरूपात व्यक्त करता येत नाहीत, अंश भागिले छेद या स्वरूपात व्यक्त करता येत नाहीत, त्यांना अपरिमेय संख्या म्हणतात. ठीक आहे, तर आता आपण काही उदाहरणं बघू अपरिमेय संख्यांची. तर पहिली संख्या घेऊ वर्गमूळ 2. वर्गमूळ 2 ही संख्या अंश भागिले छेद या स्वरूपात व्यक्त करता येत नाही. आपण जर वर्गमूळ 2 ची किंमत काढली तर ती कशी येते, तर 1.4 1 4 2 1 3 5 6 2 3 7 3 1 आणि ही अशीच पुढे अमर्याद काळासाठी चालू राहते. म्हणजेच वर्गमूळ 2 ची किंमत कशी आहे, एक तर अमर्याद आहे, अमर्याद म्हणजेच काय आहे, अखंडित आहे. ठीक आहे, अमर्याद आणि अखंडित आहे. आणि अजून एक बघा, ही जी दशांश चिन्हानंतरची संख्या आहे, यात कुठेही कुठलीही संख्या परत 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 येत नाहीये. म्हणजेच काय आहे, याला काय म्हणतात, अनावर्ती संख्या आहे. अनावर्ती, अनावर्ती म्हणजे काय, आवर्तीच्या विरुद्ध अनावर्ती. म्हणून वर्गमूळ 2 ची किंमत काय आहे, तर अनावर्ती आहे. म्हणजेच काय, परत एकदा बघा, दशांश चिन्हानंतरची जी संख्या आहे, मोठी संख्या आहे, त्यात कुठलेही आकडे किंवा कुठल्याही संख्या परत परत येत नाही आहेत. ठीक आहे, तर ह्याला काय म्हणतात, अनावर्ती. जर या संख्येत आकडे परत परत येत असते तर त्याला आपण आवर्ती स्वरूपाची संख्या म्हणतो. ठीक आहे, म्हणून वर्गमूळ 2 ही अपरिमेय संख्या आहे, जी संख्या अंश भागिले छेद अशी व्यक्त करता येत नाही. अजून एक संख्या घेऊ आपण, वर्गमूळ 5 घेऊन बघू. वर्गमूळ 5 ची किंमत काय आहे? तर वर्गमूळ 5 ची किंमत आहे 2.236067977749978 आणि ही अशीच पुढे अनंत काळासाठी चालू राहते. परत काय बघा, इथे पण काय आहे, तर ही संख्या आहे अमर्यादित. अमर्यादित अमर्यादित म्हणजेच काय आहे, अखंडित आहे. हा, आणि कशी आहे संख्या ही? अनावर्ती आहे. कुठेच परत परत दिसते का संख्या? नाही. म्हणजेच ही काय आहे, अनावर्ती आहे, अनावर्ती संख्या. ठीक आहे, म्हणून ही वर्गमूळ 5 ही संख्या कशी आहे, अपरिमेय संख्या आहे, अपरिमेय. ठीक आहे, तसंच वरती आपण काय बघितलं, वर्गमूळ 2 ही सुद्धा काय झाली, अपरिमेय संख्या. कारण काय, कारण आपण या संख्या अंश भागिले छेद अशा स्वरूपात व्यक्त करू शकत नाही. या संख्यांच्या किमती जर आपण काढल्या तर त्या अमर्याद आणि अखंडित असतात, पण अनावर्ती असतात. त्यामुळे या संख्या अपरिमेय संख्या असतात, त्या परिमेय संख्या होऊ शकत नाहीत. ठीक आहे, आता आपण अजून एक उदाहरण घेऊ. ते आपण भूमितीत जो पाय हा स्थिरांक वापरतो, पाय, त्याची काय किंमत असते पायची, तर ती किंमत जर आपण काढली तर ती अशी येते 3.1415926 535 आणि ही अशीच पुढे चालू राहते. हा, ही संख्या ही कशी आहे, अमर्याद आहे, अमर्यादित, अमर्यादित संख्या आहे आणि कशी आहे, अखंडित आहे.
आणि आहे का कुठे आवर्ती दिसते का कुठे? नाही, कुठलीच संख्या परत परत येत नाहीये, म्हणून ही कशी झाली? अनावर्ती संख्या आहे. म्हणून पाय हा भूमितीत आपण जो स्थिरांक घेतो पाय, तो पाय आहे, त्याची किंमत काय आहे? तर ही 3.1415926 535 आणि अशीच ती पुढे चालू राहते. म्हणून पाय ही संख्या किंवा पाय हा स्थिरांक अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही विचाराल की भूमितीत गणित सोडवताना आम्ही पायची किंमत घेतो 22 सप्तमांश किंवा काय घेतो 3.142 अशी घेतो. तर ही का घेतो? तर 22 सप्तमांश आणि 3.142 या पायच्या किमती आपण भूमितीतली गणित सोडवण्यासाठी फक्त आपल्या सोयीसाठी घेतो, आपल्या सोयीसाठी घेतो या संख्या. एवढी मोठी संख्या गणितात घेणं शक्य नसतं. म्हणून आपण दशांश चिन्हानंतर 3 संख्या आपण त्याच्या घेतो. 3.142 तेवढी घेतली तरी गणित सोडवायला ती पुरेशी असते, म्हणून आपल्या सोयीसाठी घेतो. एवढी मोठी संख्या घेणं शक्य नसतं गणित सोडवताना. म्हणून आपण ही 3.142 किंवा 22 सप्तमांश संख्या घेतो, हे लक्षात ठेवा. आणि मुख्य काय लक्षात ठेवा, तर ही पाय जी आहे ती अपरिमेय संख्या आहे. अशाच अजून कुठल्या अपरिमेय संख्या आहेत? तर वर्गमूळ 3 ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे. वर्गमूळ 7 ही देखील अपरिमेय संख्या आहे. वर्गमूळ 11 ही देखील अपरिमेय संख्या आहे. तुम्ही या सगळ्या संख्यांच्या किमती कॅल्क्युलेटरवर काढू शकता. तुम्ही कॅल्क्युलेटरवर काढून बघा. ठीक आहे. मग अपरिमेय संख्या म्हणजे काय ते तुम्हाला कळलं असेल. ज्या संख्या अंश भागिले छेद अशा व्यक्त करता येत नाहीत त्यांना अपरिमेय संख्या म्हणतात. आणि ही आपण काही उदाहरणं बघितली त्याची, वर्गमूळ 2, वर्गमूळ 5, नंतर स्थिरांक पाय, किंवा अजून कुठली आहेत वर्गमूळ 3, वर्गमूळ 7, वर्गमूळ 11, अशा ज्या संख्या आहेत ज्या अंश भागिले छेद या स्वरूपात व्यक्त करता येत नाहीत त्यांना अपरिमेय संख्या म्हणतात. ठीक आहे. या तुम्हाला काही जर शंका असेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.